अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाजराजयोगिराज राज, श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज गिर श्री शंकर गीताध्याय पहिला ओम पूज्य परम सद्गुरू भगवान श्री कल्पधरु धैर्याचे जे महावेरु कृपासागर केवळ पावुनी श्रींचे सुदिव्य चरण साष्टांग केले मी वंदन श्रींचा पावुनिवरदहस्त त्यात विश्रे कैलास समस्त शिवपार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले श्रींच्या वरद असतात शिवनिवास स्थान दिसत मी अगदी झालो चिकित दिव्य कैलास पाहिले पार्वती समनती शंकर मी भूलो की जाणार घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रे अगदी आगळा वेगळा अवतार माझा सगळा सहज अंतरी विपरीत कळा रूढीपासून वेगळा सहजासहजी मजला तर कोणीही न ओळखणार मज जवळ न कोणी येणार दूर जातील पाहून ऐसा विपरीत अवतार मी आहे घेणार पार्वतीचं शंकर वदत पार्वती अनिचिक शिवपार्वती हा संवाद कैलास दृश्य सुखद देखावा अगदी लगत अंतर्दान झाला श्री त्याच श्रींच्या वरद असतात दुसरा देखावा स्पष्ट दिसत स्वामी समर्थ प्रकटत दिव्य शरीरे तेजस्वी शिवपार्वती संवाद ऐकला स्वामी काय म्हणती मला हा विचार मजला स्फुरला स्वामी रोखणं पाहत काय स्वामींचे तेज दिसले कोटी सूर्य धन प्रकटले दिव्य तेजस्वी शरीर पाहिले मांडी भव्य प्रशस्त स्वामींनी मजगड पाहिले डोळे मदवर रोखले स्वामी काही न बोलले सुहास्य केले प्रेमाने मग स्वामींनी काय केले दोन्ही बाहू लांबविले दोन्ही पदवर उचलले गुडघे नेले छातीशी गुडगे घेऊन छातीशी हातांची मिठी चरणांशी बैठकायशी घालून खाशी समर्थ बैसले डवलात समर्थ ऐसे का बैसले ऐसे माझ्या मनात आले असे काही मज पाहिले समर्थांनी त्यावेळी समर्थांच्या दिव्यदृष्टीत माझ्या प्रश्नांचे उत्तर दिसतं समर्थ ऐसे का बसत कळले त्या मला त्यामुळे समर्थांना मी निहाळले तोत तो शंकर महाराज प्रगटले शंकर महाराजांना पाहिले ब्रह्मानंद जाला दोन्ही बाहू लांबविले समर्थांनी आधी दाखविले अजान बाहू अगदी असले होते शंकर महाराज समर्थांनी आधी दाखविले तसेच शंकर महाराज झाले तशाच बैठकीने सुचविले वीज शंकर महाराज समर्थांच्या दिव्य दृष्टीतून निसंदिग्ध मजा आले कळुनी समर्थांचाच अवतारावणे शंकर महाराज हे काही न बोलता समर्थांनी सांगितले ते दिव्य दृष्टीतुनी ಮೀ ಗೇಲೋ ಬಾರಾವನೆ ಸಮರ್ಥಾಂತರ ದಾನೋ ಶ್ರೀಂಚಾವರದ ಹಸ್ತ ತಿ ದೃಶ್ಯ ಲಗಿತ ದಿಸಗವಾನ್ ದತ್ತೋ ವ್ಯಸತ ಸಮೀಪ ಅಷ್ಟಾವಕ್ರೆ ಅಷ್ಟಾವಕ್ರ ಸದ್ತ ಮಹತ್ ಅವತಾರ ಘ್ಯಾ ಕಲಿಯುಗಾತ್ ಅಷ್ಟಾವಕ್ರ ಅವತಾರ ಘೇತ ತೇತ ಶಂಕರ ಮಹಾರಾಜ ಅಷ್ಟಾವಕ್ರ ಥೋರಧಿಕಾರಿ ಗರ್ಭಾತ ಆಯಚ ಸವದಿ ಅಗ್ದಿ ಮುಖೋದಗತ ವೇದಚಾರಿ ಪಹಧಿಕಾರೇವ ಜನಕ ರಾಜ ಪ್ರಶ್ನಕರು ಬಂದಿವಾಸವಿಲೆ ಋಷಿಮುನಿ अष्टावक्र अष्ट वर्षांच्या सुनी समर्पक दिले उत्तर त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदी खाण्यात ऐसे अधिकारी म्हणून विख्यात अष्टावक्र दे ऐशा या अष्टावक्रांचा अवतार कलियुगी मोलाचा श्री शंकर महाराज यांचा तिसरे दृश्य पाहिले ठिकाणी वक्र असती म्हणून अष्टावक्र त्यांना म्हणती शंकर महाराज तसेच दिसती अष्टावक्र अवतार अष्टावक्र समर्थ शंकर स्पष्टपणे कळलेची शंकर महाराजांची सगळी छायाचित्र विविध पाहिली त्यांच्या डोक्यावर शेंडीजवळी तीन बटाकेसांच्या तीन बटाकेसांच्या दिसत प्रत्येक छायाचित्रात हा काय प्रकार असत प्रश्न मला पडत असे या प्रश्नांचे उत्तर या तिघांनीच दिले तर संगती ही मनोहर कळली स्पष्टपणेच तीन बटाडोक्यावर तिघांचा हे अवतार असती शंकर महाराज कळले मला निश्चित शंकर महाराज शिवशंकर शंकर महाराज समर्थ खरोखर शंकर महाराज अष्टावकर सुंदर दृष्टांत स्पष्ट जाला एवढ्या ओव्या लिहिल्यावर दृष्टांत जाला मध सुंदर अगदी सुप्रभात गुरुवार जागृतावस्थेमध्येच पाटे चार वाजता उठलो पांघरून घेऊन निघलो जणू टी व्ही पाहू लागलो दृश्य दिसती अतिस्पष्ट टी व्हीच्या पडद्यावर ओवीचे प्रथम चरण गरगर फिरू लागले चक्राकार फिरते दुसरे नंतर चरण ही फिरत चौथे चरण फिरू लागत चर नंतर चरणे स्थिर होतं ओवी दिसली स्पष्ट डोळे मी झाकलेले असत वरती पाणगुरु नाही घेत जरूर टी व्ही पाहत आहोत त्यातूनही जाणवले चरण फिरत नंतर चरण स्थिर होत संपूर्ण ओवी स्पष्ट दिसत लक्षपूर्वक वाचले ओवी लक्षात ठेवली उठून ओवी लिहून काढले संपूर्ण ओवी पासले पुढील प्रमाणे असेच शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र ज्याला वाटे आपण पात्र तो, तो पात्र होत असे ओवी किती महत्वाची ओवी किती मोलाची ओवी किती खुबीची खोल अर्थ ओवीत शंकर महाराजांचे म्हणून जे जे भक्त आहेत जाण त्यांना ही ओवी वरदान एवढी प्रभावी ओवी ही यांना खात्र आपण पात्र त्यांनाच साळ चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र घोड चरित्र त्यांनाच असेच भक्त सत्पात्र महाराजांचे वाचण्या चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र करील हो निश्चित ज्यांची भूमिका ही न पुरती त्यांना दिसेल विसंगती महाराजांच्या सर्व कृती चमत्कारी दिसतील महाराजांचे चरित्र सगळेच आहे विचित्र घटना महत्वाच्या सर्वत्र निश्चित कोणानं ठाऊक अघटित घटना पटूंच्या घटना ज्या महत्वाच्या कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील कितीही असो बुद्धिवंत चिकित्सक असो विख्यात तो येथे हतबद्ध होत चालत त्याचे काही ना मानवी बुद्धीला मर्यादा चिकित्सेलाही कायदा यांचा पहावा यदा या सर्वांच्या पलीकडे अशा विबुद्धीचे ज्ञान कसे येणार हो कळणा येथे श्रद्धेचे कारण तेव्हाचं काही कळेल असे काही बुद्धिवंत प्रसिद्ध चिकित्सकही ख्यात अकलेचे तारे उधळीत महाराज पृथ्वीवर तरीही महाराज शांत बुद्धिवंतांचे प्रयत्न निष्फळ होतं मग महाराजांना शरण येतं ऐशी यांची महाराजांचे चरित्र घटना घडल्या ज्या सर्वत्र कुणानमा आहेत मात्र हेच चरित्र वैशिष्ट्य कोणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले कोणी काही अनुभवले कथन केले त्यांनी कोणास काही दृष्टांत झाले ते वर्णन केले प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगतात ते तसेच जे जे आपण ऐकले ते लोक सांगत सुटले असे अनेक प्रसंग रंगले विविध कथा ई तशाच अशा अनेक कथांतून सांगती येत पाहत सुनी काही कथा पारखुणी घेतल्या आहेत त्यात त्या अनेकांना भेटून निष्ठावंतांशी चर्चा करून ऐकिव कथांची खात्री करून निश्चित केल्या कथा त्या जेवढे देता येईल खरे प्रयत्न केले तेवढे पुरे जे जे ठरेल खरे खुरे तेच लिहिणार असे मी एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कवळ लावणं जो आदेश येईल त्यांच्याकडून तेच ते लिहिले जाणार सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे शंका कुणानं यावी पुढे म्हणून हे सांगितले जो हे चरित्र वाचील त्यावर विश्वास ठेवील त्यालाच पहा कळतील शंकर एवढा वाच वनही लंका ज्याच्या मनात येईल शंका मत्याला देवनी सुवर्ण लंका शेवटी रंकच होणार भारतात मुंबई इलाक्यात जिल्हा सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असत खेडे गाव हे या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहत चिमनाजी त्याचे नाव असत निष्ठावंत शिवभक्त शंकराची पूजा अर्चा नेहमी शील चर्चा शिवमंदिराकडे सदा मूर्चा उभय असे हो पत्नी गृह कृत्य नेहमी शिव उपासनेत लक्ष ओम नम शिवाय जपलक्ष करीत दोघे नेहमी घरी कशाची हि नावान धनधान्याचे असे खान सर्व प्रकारचे हित्रान त्यांच्या ठाई होतचे एवढी सुखे असून सारी एकच खंत होती उरी पुत्र संतान नव्हते घरी हिच काळजी दोघांना एवढे आपण शिवभक्त शिव इच्छा इच्छापूर्वीत ऐसे कधी ना आले मनात पती पत्नींच्या पहा हो। यालाच म्हणावे खरा भक्त जो कधीच काही न मागत ऐसे कधीच ये मनात निष्ठावंत भक्त तो मनात उद्भवता कामना निष्फळ होत से साधना क्लेश होती आपल्या मना जबाबदार आपण फल न पडता आपल्या पदरा दोष का द्यावा शंकरा आपलाच गुणा स्वतः खरा शिक्षा कुणा मिळेल चिमनाजी एके दिनी झोपले होते आपल्या सदनी एक तपस्वी आले स्वप्नी अग्निशिखे सम तेजस्वी पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येत दिव्य दृष्टांत त्यांना देत तपस्वी वदती स्पष्टपणे दिव्य साधू तेजस्वी तेजपुंज तपस्वी रमो रूप रमो मनस्वी खनखनित म्हणाले चिमनाजी उठ झटपट संपले तुझे काबाड कष्ट होईल आज तुझे इष्ट तुला हवे ते मिळेल या अंतापुर शेजार दावल मलिका असे पीर तिथून टाकत नजर झाडी तुला दिसेल त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुझ बसलेले वाघांच्या घोळक्यात निजलेले बालक एक दिसेल आजच जा तेथ जाऊन घाबरू नको मनातून चटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळ एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतर्धान चिमणाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच वंदन केले शंकराला फार आनंद झाला त्याला स्वप्न सांगितले पत्नीला ब्रह्मानंद तिला तर चिमनाजीस झाला आनंद पत्नी होई ब्रह्मानंद घरात भरला परमानंद आनंदी आनंदस आनंदाने चिमणाजी दृष्टांत सांगेलो कामाजी लोक दर्शवणी नाराजी टिंगल करू लागले आपली वाट वाटचाल दृष्टांत जे जे होतील साधनाजी जी, जी, साधना जी, जी कराल गुप्ता अगदी ठेवावी साधकांसाठी परमधर्माचा साधकांसाठी परमार्थाचा नियमासे महत्वाचा उघडून एक देवाचा तेव्हाच परमार्थ साधिर लोकांनी जरी निंदा केली केली सर्वांनी टवाळी चिमणाजीची वृत्तीनं ढळली म्हणे जयशंकर नित्य पहाटे सुटणे स्नान पूजा जप करणे शिवलीला मृतपारायण सोमवारी उपवास साधना उभयतांची ऐशी चालली होती प्रतिदिवशी ओम नम शिवाय अशी चालत से अखंड दृष्टांत होता त्या दिनी दोघांनीही स्नान करुणी पूजा उपासनाटपुनी दोघे निघाले बाहेर ओम नम शिवाय जप करीत चालले झप झप दृष्टांत स्थळा समीपय येऊन ते पोचले जे जे दृष्टांतात पाहिले ते ते सर्व प्रत्यक्ष दिसले तोच बाळाचे रडणे ऐकले वाघही दिसले तेथेच एक वाघीन त्या बाळावरती उभी राहून दुधपाजित होती हे चालले ज्या वृक्षाखाली भेल वृक्ष होता तो हाच वृक्ष दृष्टांतात होता चिमनाजी ओळखत धीर धोरण पुढे जात निर्भय होऊन चिमणाजी वाघ पाहता रोखून पाहत असतात जाऊन चिमणाजीने बाळ उचलून छातीशी धरण परतला बिलवृक्षाचे त्रिदळ पान त्या बाळावर पडून दोघेही तो बाळ घेऊन अंतापुरी परतले वाघ राहिले तसेच भगत बिल्व वृक्ष आनंदे नाचत ब्रह्मा ब्रह्मानंदी चालत बाळ घेऊन घरी ये त्या दिवशी उभय तास होता कडकडीत उपवास सोमवारचा तो दिवस लाभपूर्व झाला पुत्र लाभ झाला सुंदर त्या दिवशी शंकराचा होता वार तो म्हणजेच सोमवार कार्तिक का शुद्धाष्टमी साधारणपणे इसवी सन अठराशे सुमारास दान महाराजांचा जन्मदिन याप्रमाणे असेच जन्मसाल जरी निश्चित मिती मात्र निश्चित असत कार्तिक का शुद्धाष्टमी होत जन्मदिवस हा असे हो बालका सतापात चिमणाजीस प्रेमे उमाळे बाळाचे पटापट मुखे घेत प्रेमानंदे चिमणाजी पत्नी बाळास मांडीवर घेत तोच पत्नीस पाना फुटत छुट छुट बाळ हे दुध पित तृप्त मायले करू महाराजांचा जन्म सोहळा अपूर्वा हे पहा सगळा आनंदाश्रू गळा गळा मात पित्यांची वाहते अमजुन महाराज श्री शंकर जन्मवृत्त कथन मनोहर हा पहिला अध्याय सुंदर समाप्त येथे झाला संत वर्य योगीराज सद्गुरुराजाधिराज श्री शंकर महाराज के जय